नमस्कार मंडळी, सर्वांना रामराम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी वैशाली तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे V P Suroshe thirteen.
Thirteen.
मंडळी, आम्ही आज चाललो, आज सोमवार आहे तर चाललो महादेवाला शेतामध्ये. चला मग सोबत आमच्यावाल्या तुम्ही पण, तुम्हाला पण दर्शन करते. तर ठीक आहे, व्हिडिओवर बनून राहा, व्हिडिओला स्किप नका करू, ठीक आहे.
आणि स्किप नका करू.
चला मग आता तयारी वगैरे झाली आमची, आता आम्ही निघतोय. सर्व सा-
उडान फुलं मग. मग घुमो मम्मी.
चलते चलते कट जाए रस्ते जिंदगी. बस आलोच आता. व्हिडिओवर बनून राहा, तुम्हाला पण दाखवते. आज श्रावण सोमवारचा दुसरा सोमवार आहे. चला दर्शन करू आपण पण. चला मंडळी, मंदिर आलंय, आता पटकन पूजा वगैरे करते, दर्शन वगैरे करते.
झोकेच गायब होते.
ठीक आहे. दर्शन वगैरे केलं, जल वगैरे सर्व सामान घेतलं तर मी मस्त द-, पूजा वगैरे झाली शांततेत. आता सर्व आटपून म्हणजे हे घेऊन घेते, सामान भरून घेते. तर मंडळी, हे अमृतेश्वर महादेवाचं मंदिर आहे.
जसं
आम आमच्या घरापासून खूप लांब आहे, इंगोली नाक इंगोली रस इंगोली रोडवर मंदिर आहे हे. तर मंदिर खूप मंदिर खूप प्राचीन आहे. मागे एकदा महाशिव पंडित प्रदीप मिश्राजीची शिवमहापुराण कथा चालू होती इंगोलीला दोन वर्ष आधी, तर त्यावेळेस मी आली होती मंदिरात इथे. त्याच्यानंतर एक दोनदा येऊन गेलेली आहे. खूप छान मंदिर आहे. दर्शन वगैरे घेतलं. कसं वाटतं तुम्हाला मंदिर मला नक्कीच सांगा. आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे, एकांत आहे, मस्त शांत वातावरण आहे. आजूबाजूला मस्त शेत वगैरे आहे, कारण शेतात तर कधी म्हणजे असं बघितलं की निसर्गाचंच खूप छान वाटते. आजूबाजूचं वातावरण पहा किती छान आहे. आमच्याकडे तर सोयाबीनच राहतात खूप, इथे प्र सर्वजण सोयाबीन, तूर सोयाबीनच असते. अमरावतीच्या सोमवार तर कापूस असते. इकडे वाशिम भागामध्ये सोयाबीनच जास्तीत जास्त लोक सोयाबीनचं पीक घेतात. मी तर कधी आली नाही तर मला काही माहीत नाही. माझ्या मामाकडे वावर होतं, तर त्यांच्या शेतात मी लहानपणी आम्ही जायचो मामाकडे, तेव्हा जायचो. तर इतकं सुंदर वाटते मंदिरात आल्यावर, खूप छान. आणि मंदिर तर मंदिर पण आणि आजूबाजूला शेत पण आहे, नॅचरल आहे. तर मंडळी मला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. ठीक आहे, मग घरी गेल्यावर रस्त्याने बोलू. इथे लोकं पाहत आहेत.
आमच्याकडे शेतात तर सोयाबीन वगैरे असते, तुमच्याकडे काय असते नक्की कळवा. शेत आमचं नाही आहे बरं, <laughs> मंदिरात आलो म्हणून शेतातली शूटिंग करत आहे, नाही तर म्हणसान शेत आमचं शेत नाही आहे मंडळी आमचं. एकाच म्हणजे शेत एका शेतीमध्ये मंदिर आहे हे. तर मंदिर तर फार जुनं आहे, पण त्या शेतकऱ्यांचं आहे. पण लोक भरपूर जण येतात इथे, खूप लोक येतात दुरून दुरून. आणि शांत वातावरण आहे, एकांत आहे, मस्त. हॅलो मंडळी, आता आलो आहे आम्ही देवळाच्या देवीला. खूप छान मंदिर आहे हे पण. ते अमृतेश्वर महादेवाच्या मंदिरापासून जवळच होतं. तर हे म्हणे चला म्हणे देवळाच्या देवीला पण जाऊन येऊ, हातासारखं दर्शन करून घेऊ. त्यांनीच बोलवलं, त्यांनी बोलवल्याशिवाय तर काही होत नाही. <laughs> हे तर तुम्हालाही माहिती आहे. देवी तेच बोलवतात आपल्याला, आपण काय. तर तिथपर्यंत आलोच होतो, तर मग देवळाच्या देवीला पण आलेलो आहे. मंदिर खूप छान आहे मंडळी, मंडळी पहा, खूप मस्त मंदिर आहे, खूप शांत वातावरण आहे इथे. अहो मंदिर चालू आहे. ही देवाळाची देवी आहे आमच्या इकडे. नवरात्रात इतकी गर्दी असते इथे, खूप गर्दी असते. तुम्ही दर्शन घेऊन घ्या, मग मी आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेते. रेणुका माता आहे. आज तर मस्त शांततेनं पूजा होते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै. मंडळी इथे पाहे डॉगी आहे, खूप छान छोटासा पिल्लू.
चप्पल घालू का नाही घालू?
त्याच्या इथे लागलं काहीतरी, तर हळद टाकली त्याच्यावर जराशी, छिलटे बसून राहिले ते खूप, तर हळद टाकलं. पण इथे आता दुकानं वगैरे काहीच नाही आहे. खूप मागे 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 लागला आहे तो, की जे आता इथेच बसलेला आहे, आता जायचं आहे तरी मी खूप वेळचा तो माझ्याच मागे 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 करायला लागला. आता आम्ही निघालो तरी पण तो इथे बसला आहे. त्याला वाटायला लागलं का काही खायला देते का, पण आता त्याला काय सांगू, काहीच नाही आणलं. असं अचानकच इकडे यायचं ठरलं, नाही तर आम्ही महादेवालाच आलो होतो, पण देवीला अचानकच आलो.
तर काहीच नाही आहे. एक तर इथे आजूबाजूला काही दुकान पण नाही. एखादा बिस्किटचा पुडा घेऊन त्याला टाकला असतं. थोडी साखर होती तर साखर टाकली, पण त्याला लागलेला आहे, तर त्याच्यामुळं जास्ती साखर टाकू की नाही टाकू ते पण नाही. थोडी साखर टाकली, हे पण मागे हे पण लागलं.
काय
पाहता तुम्हीच बघा कसं मागे मागे येऊन येतो. थांबला <laughs> थांबला, आता थांबला बाबा.
खूप
बाहेर नाही येऊन राहिला तो, पायरीच्या खाली येऊन नाही राहिला, गेला वापस गेला.
म्हणजे ते लकी रे पाळीच्या खाली झालं.
<laughs> बरं झालं, त्याची मम्मी आहे वाटते सोबत.
बर्गरचं झाड आहे ना.
इथे वातावरण इतकं छान आहे, आजूबाजूला झाड वगैरे पा.
ते चिमण्या बघ किती मस्त लवकर ते छोटे.
कुठे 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 कुठे
वाव, चिमण्या पा तिथे किती छान बसल्या आहेत. हा, काहीतरी खात आहे, तुम्हाला दाखवते मी.
ते बाहेर.
मंडळी पा तिथे चिमण्या किती सुंदर येतात. अशा चिमण्या तर आपल्या इकडे शहरामध्ये दिसतच नाही, ग्रामीण भागातच दिसेल तुम्हाला. सिटीमध्ये तर आजकाल खूप कमी झालं. आणि ह्या चिमण्या अशा वेगळ्याच वाटत आहेत, जवळ गेली की जाईन ते.
हो पप्पा, किती मस्त कलर आहे त्याचा, हिरवा येलो मिक्स.
लवबर्ड आहेत वाटते बहुतेक. हाय हाय, जवळ गेली तर चालल्या ते.
हा मंदिर माझा फेवरेट झाला. सर्व काही आहे, मजा.
लवबर्ड आहे वाटते मंडळी. नाही नाही, चिमणीच आहे, पण लवबर्ड सारखी दिसते ते. पा
कुत्र्यांचं शहर. खाली खाली खाली.
झाड पा किती सुंदर आहे खरंच ना. इकडे म्हणजे इतकं शांत आहे, खूप शांत आहे.
पप्पा, मला असं माहिती का, असं काही असं शांत ठिकाण म्हणजे हे असं काय म्हणत आलं,
हे आला माझा सोबती. हे पा, त्याला वाटलं कुठे गेले, हे आला. आला का रे बाबा? त्याला काहीतरी जखम झाली मंडळी इथे.
असं वाटते की असे शांत हे नाही का, काय म्हणतात,
मंडळी आता नंतर भेटू. इथे समोर आणखीन एक मंदिर आहे देवीचंच, देवळाची देवी आहे ते पण दिसतंय का तुम्हाला?
जेव्हा आपलं कसं वाटलं हे आलं वाटलं
तिकडे समोर आहे, तेवढं मग दर्शन करून घेऊ आणि घरी जाऊ. ठीक आहे, चला मग.
ते दगड ऐका लागलो, आता आपली गोष्ट ऐका लागलो.
तुम्हाला कसं वाटलं मंदिर ते पण सांगा. आणि देवीच्या देवळाच्या देवीला तुम्ही जर असाल इथे, देवळाच्या देवीला तुम्ही कधी आले आहेत का? ही देवी पाहिली आहे का? मला नक्की सांगाल. ठीक आहे. तर इथे काय गाडी काय आणली नाही. हे पण नळ नाला आहे, तर म्हणजे न धरण आहे इकडे, धरणाचं पाणी येते वाहत. आम्ही नवरात्राच्या वेळेस रोज येतो ना इथे, तर मस्त इथे लोक शिवलिंग वगैरे बनवतात आतमध्ये. मी तर नाही बनवली आहे आणखीन, पण दुसरे बनवतात.
त्या देवीपासून तर हे मंदिर जर काही जास्ती दूर नाही आहे, जवळच आहे. असं म्हणतात की देवी एका शेतकऱ्याला भेटली होती म्हणते की म्हणजे मागची कथा आहे ह्या मंदिराच्याबद्दल. ती त्याच्या घरी यासाठी निघाली होती, पण त्याला फक्त एवढंच म्हटलं होतं की बा मागे प बघून मागे बघून पाहू नको, मागे वळून. तर त्याने पाहिलं तर इथे थांब तिथे थांबली, ते इथून भेटली होती तर म्हणून इथे मंदिर आहे. आणि ते तिकडे शहरात येण्यासाठी थांब निघाली होती, तर ते तिथे थांब त्यानं बघून पाहिलं होतं मागे वळून, तर तिथे थांबली ते. तर त्या देवीनं म्हटलं होतं म्हणजे त्याला, तर मी येणार नाही म्हणून शहरात, असं काही होतं का कथा आहे ते त्याची. बघा मंदिर आश्रमात आहे. आणि ही ही पण रेणुका माता तीच देवी आहे.
देवाळा आहे ना मम्मी?
हां, देवळाची देवी तीच देवी आहे, पण इथून निघाली होती ती आणि तिथे थांबली. उघड दरवाजा उघडते. हे खूप आतमध्ये आहे, शेतामध्ये आहे मंदिर. हे बघा, जय माता दी. हे बघा, हे दर्शन घ्या आई रेणुका माऊलीचा जय. मस्त दर्शन झालं मंडळी आणि खूप छान वाटलं. तुम्हाला पण चांगलं वाटलं असेल मी आशा करते. आजचा ब्लॉग आपला खूप छान झाला. मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय.